सेट कुठं नाही दिसत नाही
थांबायचं आहे आठ वाजेपर्यंत.
हां थांबा, अजून टाईम आहे.
हम्म.
भलर देवा चांग भलर, बाळू मामाच्या नावानं चांग भलर. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो नमस्कार, बाळूमामाचं दर्शन घ्या सर्वांनी. लाईव्हच्या माध्यमातून मी सर्वांना बाळूमामाचं दर्शन देण्याचं काम करत आहे. ठीक आहे, तर सर्वांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. ठीक आहे, तर मित्रांनो मामांचं दर्शन घेण्यासाठी मामांच्या दरबारामध्ये आदमापूर या गावी कोण कोण जाते कमेंट करून सांगू शकताय, हो किंवा नाही.
मामांचे उपवास कोण कोण धरते, मामांच्या दरबारामध्ये मित्रांनो कोण कोण जाते मामांच्या दरबारामध्ये मामांचं दर्शन घेण्यासाठी, तर सर्वांनी मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला लाईक करा मित्रांनो. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती बाळूमामांचा फोटो दिसतोय, तर सर्वांनी दर्शन घ्यावे. लाईव्हच्या माध्यमातून मी सर्वांना मामांचं दर्शन देण्याचं काम करत आहे. ठीक आहे, तर सर्वांनी कमेंट करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो. चांग भलं चांग भलं चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मामांविषयी मी तुम्हाला अधिक माहितीसाठी मित्रांनो अत्यंत चांगल्या पद्धतीचे कीर्तन कीर्तन मी वाचून सोडलेलं आहे माझ्या लॉंग व्हिडिओला. मामांचे चमत्कार सोडलेले आहेत, मामांचे भाकणुके जेवढे आहेत तेवढे मी सर्व सोडलेले आहे. तर सर्व जाऊन ते पाहावेत माझ्या चॅनलवरती दान. चांग भलं चांग भलं चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मामांचे दररोज तुम्ही नामस्मरण करत जावा, रोज एकशे आठ वेळा नाव घेत जावा, मामांचा जप करत जावा मित्रांनो. जप कसा करायचा, एकशे आठ वेळा जप करायचा, तो कसा करायचा तो सर्वांनी ऐका. ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः. असं मित्रांनो तुम्ही एकशे आठ वेळा मामांचं नामस्मरण करत जावा. मामांची तुम्हाला भक्ती शंभर टक्के मिळणार, मामांचं दर्शन तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला भेटणार. मनापासून तुम्ही मामांची भक्ती करत जावा, मामांचे दर्शन घेत जावा, मनात मामा ठेवत जावा तुमच्या. ठीक आहे, तर दरबारामध्ये तुम्ही येत असताना मित्रांनो मामांचं दर्शन घेण्यासाठी तर मन साफ करून येत जावा, पण येत जावा मित्रांनो. तुम्ही वर्षातून दोन ते तीन वेळा त्या आदमापूर या गावी, आदमापूर या दरबारामध्ये तुम्ही तिथं एक जात जावा मित्रांनो, वर्षातून तीन ते चार वेळा. आणि मामांची वाऱ्या करत जावा, मामांचे अमावस्येला तुम्ही वाऱ्या करत जावा मित्रांनो. मामा तुम्हाला प्रसन्न होतील, कारण माझ्या बाबतीत माझ्या जीवनामध्ये बदल घडलेला आहे आणि माझ्या जीवनामध्ये काय काय बदल घडलेला आहे ते सुद्धा मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये लॉंग व्हिडिओला सोडलेला आहे. तर सर्वांनी मित्रांनो लाईक करा, कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमचे प्रॉब्लेम्स मला विचारू शकताय, तुमचे प्रॉब्लेम्स मला सांगू शकताय, तुमचे प्रश्न मला माझ्यासमोर मांडू शकताय, तुमच्या समस्याचं समाधान मी तुम्हाला सांगू शकतोय, कारण मला अनुभव आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकतोय मित्रांनो. ठीक आहे, तर चांग भलं र देवा चांग भलं र, मामा मामाच्या नावानं चांग भलं र, मामाच्या नावानं चांग भलं र. तसेच मित्रांनो, मामाच्या दरबारामध्ये सर्वांचं माझ्या बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. जर कोणी नवीन असेल चॅनलला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा मित्रांनो. कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं हेच कमेंट करा मित्रांनो. ठीक आहे, तर चांग भलं चांग भलं हे एकशे आठ वेळा तुम्ही मामांचं नामस्मरण करत जावा मित्रांनो आणि जप करत जावा. तर जप कसा करायचा? ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः असं एकशे आठ वेळा तुम्ही रोज मामाचं नाव घेत जावा. तुम्हाला तीन आठवड्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये हळूहळू बदल झालेला तुम्हाला दिसेल मित्रांनो. शंभर टक्के मी तुम्हाला सांगतोय, खात्रीशीर सांगतोय, कारण माझ्या जीवनामध्ये माझ्या आयुष्यामध्ये बदल झालेला आहे. ठीक आहे, तर सर्वांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला मामांची सगळी माहिती तुमच्या यूट्यूबच्या चॅनलवरती येईल. <clears throat> म्हणून म्हणतो सर्वांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा, जेणेकरून तुम्ही मामाच्या या चॅनलवरती सपोर्ट करतील. सर्वांनी माझ्या मा बाळूमामाचे भक्त मला सपोर्ट करत आहेत, त्यांचं मी मनापासून आभारी मानतो. जर कोणी नवीन असेल चॅनलला ते सुद्धा मला सपोर्ट करतील हे मला पूर्णपणे माहिती आहे. तर जो कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला बघत असेल, लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला दर्शन देत आहे, तर सर्वांनी मित्रांनो चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर मित्रांनो मामाचे नाव सतत तुमच्या मुखामध्ये असू दे. तुम्ही जसे काम करत असता, तुम्ही आधीमध्ये दिवसातून इकडे तिकडे फिरत असता, गाडीवरून फिरत असता, सतत तुमच्या तोंडामध्ये मामांचं नाव राहू दे, लक्षात ठेवा. मामाचे नामस्मरण करत जावा मनापासून, तुम्हाला शक्ती, मामांची भक्ती, मामांचे दर्शन तुम्हाला शंभर टक्के भेटणार. मामा मित्रांनो आपल्या जीव आपल्या आजूबाजूला असतात पण ते दिसत नसतात मित्रांनो. जसा वारा दिसत नाही पण असतो, तसेच आपले श्री सद्गुरू संत बाळूमामा आहेत या जीवनामध्ये आपल्या आजूबाजू बाजूला आहेत पण ते दिसत नाहीत, लक्षात ठेवा. <clears throat> ठीक आहे, तर सर्वांनी आदमापूर या गावी आदमापूरला दरबारामध्ये जावे, मामांच्या समाधीचं दर्शन घ्या, सर्वांनी मनापासून दर्शन घ्या. मित्रांनो तुम्ही जर आदमापूरला गेला तर आजूबाजूला जे खेडोपाडी गावं आहेत, डोंगर आहेत, रानं आहेत, पडाक जे पडाक पडलेले रानं असतात आणि आपले माळ रानं असते आदमापूर या गावामध्ये मामांचो, त्या रानामध्ये तुम्ही जाऊन मुक्काम करत जावा, कारण मामांचा तिथे स्पर्श झाला आहे. मामांच्या चरणाचा, मामांच्या पायांचा त्या ठिकाणी स्पर्श झालेला आहे मित्रांनो. त्यामुळं मी तुम्हाला सांगू इच्छितो, आदमापूर या गावी तुम्ही गेला तर इतर गावात, इतर आजूबाजूच्या खेडोपाडे गावात, डोंगरामध्ये, इतर गावामध्ये तुम्ही जाऊन मुक्कामाला राहावा, कारण त्या ठिकाणी मामांचा स्पर्श झाला मित्रांनो.
जेव्हा तुम्ही तिथे जाचला मित्रांनो, निसर्ग सौंदर्य तर इतकं चांगलं आहे तिथं तुम्ही जावा. आणि हे बघा, मला मामांच्या आशीर्वादानेच सगळं भेटलेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे मामांच्या आशीर्वादाने भेटलेलं आहे. तुम्ही सुद्धा मामांचा आशीर्वाद घेण्यासाठी मामांचा जप करत जावा, मनापासून मामांचे दर्शन घेत जावा. मामांचे तुम्ही मनापासून भक्ती केली, मामांची मनापासून तुम्ही पारायणे रोज वाचली, मामांचे रोज मनापासून तुम्ही कीर्तने जर वाचत राहिला, ऐकत राहिला, मामांची भाकणुके ते बघत राहिला, मामांची रोज आंघोळ करून आरती जर बोलत राहिला तर शंभर टक्के तुम्हाला मामा दर्शन दिल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर चांग भलं चांग भलं चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमात माझ्या लॉंग व्हिडिओला मी असे बरेच मामांचे भाकणुके सोडलेले आहेत, लक्षात ठेवा. मामांचे चमत्कार सोडलेले आहेत, ते सर्वांनी जावा माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये जाऊन पहा. माझ्या जीवनात बी गदल बदल घडलेला होता, ते सुद्धा मी लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून मी सोडलेलं आहे. कारण मित्रांनो, मा मी मामांचा जप कधीपासून जास्त करायला लागलो. मामांचा जप करत असताना मित्रांनो मला माझा चमत्कार घडले, भरपूर असे चमत्कार घडले आहेत. मी लॉंगच्या व्हिडिओमध्ये मी सोडलेले आहे, ते सर्वांनी जाणून बघावे. शंभर टक्के तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडेल, जीवनामध्ये तुमच्या बदल घडेल. जाणवत नसतो मित्रांनो, बदल घडत आहे असा एकदमच बदल घडत नसतो. आपल्या जीवनामध्ये हळूहळू बदल घडत असतो, ते दिसून येत नाही, लक्षात ठेवा. पण तुम्हाला जाणवणार हळूहळू आपल्यात काहीतरी घडायला आले, आपल्या जीवनामध्ये काहीतरी घडायला आले. ठीक आहे, तर सर्वांना मला हेच सांगणं आहे, मामांची तुम्ही भक्ती करत जावा मनापासून. मामांची शक्तीचा अंदाज तुम्हाला, मामाच्या भंडाऱ्याची ताकद तुम्हाला हळूहळू समजेल. ठीक आहे, तर मामाचं नाव तुम्ही सतत घेत राहा. मित्रांनो, चॅनलला कमेंट करा, कमेंटच्या माध्यमातून तुम्ही प्रश्न मांडू शकताय. बाळूमामाच्या नावानं चांग भलं हेच कमेंट तुम्ही बोलत जावा. ठीक आहे, तर चांग भलं चांग भलं चांग भलं श्री संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, नाव घेत राहावा मामांचं सतत तुमच्या मुखामध्ये, तुमचे जीवनात भलं होईल हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगतोय. ठीक आहे, तर चांग भलं मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः.
चांग भलं र देवा चांग भलं र, बाळू मामाच्या नावानं चांग भलं र, मामा मामाच्या नावानं चांग भलं र, मामाच्या नावानं चांग भलं र. मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मामांची सर्व माहिती आपल्या यूट्यूबवर येईल, आपल्या यूट्यूबच्या माध्यमात सर्वांपर्यंत पोहोचू दे. मित्रांनो, जेवढे किती चॅनल आहेत मामांचे त्या सर्व चॅनलला तुम्ही सपोर्ट करत जावा, मामांच्या चॅनलला लाईक करत जावा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं हाच मेसेज करत जावा मित्रांनो. ठीक आहे, तर श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. काय काय चाललंय, कुठल्या गावचं तुम्ही, कुठून बोलता, नाश्ता झाला का, चहा झाला का, सर्वांनी तुम्ही मॅसेजच्या तुम्ही माध्यमातून मला सांगू शकताय, तुमचे प्रश्न मला सांगू शकताय, लक्षात ठेवा. मामांचं दर्शन पण तुम्ही घेत जावा, मामांची भक्ती तुम्हाला शंभर टक्के माहीत होईल मित्रांनो. मामांचा हात, मामांचा आशीर्वाद, मामांचा जे शक्ती आहे, मामाच्या भंडाऱ्याची ताकद आहे मित्रांनो, ते आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणण्याचं काम करत आहे, लक्षात ठेवा. कधी बदल घडवून आणणार आहे मित्रांनो, तुम्ही जर मामांचं सतत नाव घेत राहिला, तुम्ही जर मामांचं सतत नामस्मरण करत राहिला तर मामा तुमच्याकडे बघतील, लक्षात ठेवा, तुमच्याकडे लक्ष असेल मामांचं. ओम बाळू मामाय नमः. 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 नाव तुझे घेता मामा तुम्हीच केली कृपा. नाव तुझे घेता मामा तुम्हीच केली कृपा. सर्व महाराष्ट्रातील माझ्या बंधू आणि भगिनींना, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांना मी सांगण्याचं काम करत आहे.
सर्व माझ्या महाराष्ट्रातील तमाम बंधू आणि भगिनींना आणि माझ्या बाळूमामाच्या सर्व प्रिय भक्तांना मला सांगावायचं आहे की मामांचे उपवास तुम्ही धरत जावा, मामांच्या आमोशाला तुम्ही जात जावा, मामांचं दर्शन घेण्यासाठी आमोशा पाच धरत जावा, मामांचे नियम पाळत जावा मित्रांनो. मामांच्या विरोधात कधी जाऊ नका, व्यसन कधी करू नका, व्यसनाधीन होत होऊ नका. तुम्हा नावान चांग भलं र, चांग भलं र देवा चांग भलं र. मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं हीच कमेंट करा. आणि जर नवीन असशील तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा मित्रांनो. बेल आयकचं बटन का दाबतायत? जर मी नवीन व्हिडिओ टाकला मामांचा, जे काही चमत्कार टाकले, जे काही मी मामांचे व्हिडिओ मी सोडलेले आहेत सर्व टोटल सर्वात आधी तुमच्यापर्यंत तुमच्या यूट्यूबमध्ये येतील, यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा मित्रांनो. ठीक आहे तर आणि मित्रांनो कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं हीच कमेंट करा, तर चांग भलं हीच कमेंट करा मित्रांनो. चांग भलं र देवा चांग भलं र, मामा मामाच्या नावानं चांग भलं र, श्री सद्गुरु संत बाळू मामाच्या नावानं चांग भलं र. मित्रांनो मामांचं नामस्मरण दररोज तुम्ही एकशे आठ वेळा करत जावा. मामांचं नाव तुम्ही रोज घेत जावा, सतत नाव घेत जावा, सतत मामांचं लक्ष तुमच्याकडे असेल. सतत नामस्मरण करा मामांचं, सतत नाव घ्या मामांचं, म्हणजे मामांचं लक्ष तुमच्यापर्यंत लवकरात लवकर होईल. त्यामुळे मित्रांनो मामांची भक्ती करत असताना तुम्ही मनापासून भक्ती करा. ठीक आहे तर चांग भलं मित्रांनो, चांग भलं चांग भलंच. रविदादा बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का तुमचं? लाईक करा, कमेंट करा. मामाचे पारायण वाचता का? मामाचे उपवास धरता का? हे मला कमेंट करून सांगा. चांग भलं चांग भलं चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. रवी दादा सर्वांना माझा नमस्कार. बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं, महाराष्ट्रातील सर्व बाळूमामाच्या भक्तांचं, ज्या देशातील सर्व माझ्या बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. तर सर्वांनी देशापर्यंत पूर्ण माझा व्हिडिओ जाण्यासाठी यूट्यूब चॅनलचं नाव, बाळूमामांचं नाव जाण्यासाठी चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा. ठीक आहे, तर बेलाईकचं बटन दाबा मित्रांनो, सपोर्ट करा चॅनलला. मामांचा चॅनल मी आत्ता नवीनच काढलेला आहे. तर सर्वांनी भक्ती करत जावा मित्रांनो. मामांची शक्ती तुम्हाला शंभर टक्के माहीत होईल. मामांची मनापासून पूजा करत जावा, मामांची रोज मनापासून नाव घेत जावा, मामांचे फोटोला हार घालत जावा. रोज मामाचा फोटो पुसून धुवून सर्व आंघोळ करून सर्व तुम्ही पूजापाठ करू शकताय मामांची. ठीक आहे, तर सर तर सर्वांनी लाईक करा, चॅनलला कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून तुमचे सर्व प्रॉब्लेम्स मला सांगू शकताय. तुमचे जो जे काही प्रॉब्लेम असतील तर ते मला सांगू शकताय, कारण मी पण तुमच्यासारखं, तुम्हाला काही प्रॉब्लेम नसतील सोडा, पण माझ्या जीवनामध्ये मला भरपूर प्रॉब्लेम होते. तर मामांच्या आशीर्वादाने मामांची मी पूजा करत होतो, भक्ती चांगल्या पद्धतीने करत होतो. तर मामांच्या आशीर्वादाने माझे जीवन सुखमय झालेलं आहे, माझं आयुष्य सुखमय झालेलं आहे. माझ्या ज्या समस्या होत्या, माझं जे काही टेन्शन होतं, माझं जे सर्व काही विचार माझ्या डोक्यावरती गोंधळ होता, ते सर्व मामामुळे सॉल्व्ह झालेले लक्षात ठेवा मित्रांनो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी मामांचं नामस्मरण करत जावा मित्रांनो. मी जवळजवळ एक हजार ते दोन हजार वेळा मामांचं नामस्मरण करतोय. तर तुम्ही सर्वांनी सुद्धा नामस्मरण करावं मामांचं, हीच अपेक्षा आहे. तर सर्वांनी मामांचे उपवास पण धरत जावा, मामांची रोज आरती बोलत जावा. ठीक आहे, तर सर्वांचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलला येण्याचं माझं मूळ कारण आहे की सर्वांपर्यंत मामांची ताकद आणि मामांची भंडारीची ताकद पोचावी, त्यासाठी मित्रांनो मी लाईव्हला येत असतो. चांग भलर देवा चांग भलर, मामा मामाच्या नावान चांग भलर.
चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. मामांच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा. सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करून बेल आयकचं बटन दाबा. तुमचे सगळं प्रॉब्लेम सुटतील. चांग भलं र देवा चांग भलं र, मामा मामाच्या नावानं चांग भलं र. लाईक, सबस्क्राईब वर कमेंट. मामांच्या फोटोचे दर्शन सर्वांनी घ्यावे. मी लाईव्हला त्यासाठीच येतो की सर्वांनी मामांच्या मोबाईलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून मामा आपले मामांचं दर्शन सर्वांपर्यंत पोचावं. चांगलं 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 श्री बाळूमामा प्रसन्न बाळूमामा.